हे कशाची एंट्री कशाची बॅकडोअर आणि फ्रंट डोअर अशी काही एंट्री नसते संविधानिक भूमिका असते आणि मला माझ्या ओबीसी भावांना आणि खुल्या वर्गातील भावांना हेच सांगायचंय तुमच्या अधिकाराचा रक्षक एक सेवक एक शिपाई म्हणून मी आहे कोणीसुद्धा पॅनिक व्हायची गरज नाही मला अनेकांचे फोन येत आहेत कोणती बॅकडोअर एंट्री असा प्रकार कायद्याच्या संहितेमध्ये नाही आणि पुरेपूर मी तुमच्या एक गोष्ट आपल्या माध्यमातून आश्वासित करू इच्छितो की कायद्यामध्ये व्हॅलिडिटी नावाचा प्रकार आहे कायद्यामध्ये दोन हजारचा कायदा आहे आणि त्याही पुढे जाऊन मला सांगायचं आहे की अशा प्रकारची एंट्री बॅकडोर एंट्री कायद्यामध्ये तरतूद नाही आणि मान्य मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने माननीय न्यायमूर्ती बी एच मारल्या पल्ले साहेबांनी स्पष्टपणे डिसिजन दिलेला आहे की कुणबी भाऊ जे मराठवाड्यातले आहेत ते कुणबी भाऊ हे मागास कुणबी नाही आहेत हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे तो कायदा आहे आणि मला असं वाटतंय की सरकार असो किंवा जरंगे असो हे कायद्यापेक्षा कोणी सुद्धा मोठे नाहीत त्याच्यामुळे डंकेकी चोटपे फक्त चर्चा होऊ शकते अशा प्रकारच्या नोटीसेस दिल्या जाऊ शकतात परंतु कोणत्याही प्रकारे कोणीही अधिकारी जे आहे अगोदर मारला साहेबांची जजमेंट बघेल आणि त्याच्यानंतरच सर्टिफिकेट मला सांगा कालपासून जरंगे बोलत होता काय बोलत होता की म्हणत होता की सदतीस लाख प्रमाणपत्र वाटण्यात आले मला सांगा तुम्ही तीन हजार सातशे प्रमाणपत्र सुद्धा दिले जाऊ शकत नाहीत हे सदतीस लाख प्रमाणपत्र माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो पहिला निकाल लागला म्हणजे एसईबीसी म्हणजे ओबीसीच्या संदर्भात ते प्रमाणपत्र आहेत त्याच्यामुळं दिशाभूल करून घेऊ नये आणि अशा प्रकारच्या स्टंडबांड आंदोलकांना मला वाटतंय की फार जास्त त्याच्यावर बोलून वेळ वाया घालण्याचं काही कारण नाही जरंगे पाटलांचं ज्ञानच काय मला माहिती नाही जरंगे पाटील कोणत्या लॉ कॉलेजमधून पास झालेले आहेत किंवा जरंगे पाटलांनी कोणत्या विषयात डॉक्टरेट केलेली आहे किंवा जरंगे पाटलांनी कोणती याचिका दाखल केलेली आहे हां मराठा समाजामधले अनेक विद्वान लोकही आहेत त्यांनी म्हणलं तर वेगळी गोष्ट आहे विनोद पाटील असतील किंवा दत्ताभाऊ पाथरीकर असतील ही मोठी माणसं आहेत त्यांनी म्हणलं एखाद्या वेळेस तर मी समजू शकतो परंतु जरंग्या काय म्हणताय याच्यावर तुम्ही पत्रकारांना म्हणजे काय म्हणतात ते टीआरपी मिळू शकतंय परंतु आमच्यासारखी कायद्याचं पुस्तक वाचणारी माणसं मात्र आमच्या मर्यादेत काम करणारी आहोत तुम्ही म्हणताय नोटीस दिलेल्या मात्र सगळे चोरीची व्याख्या सरकारवर अहो ते ऑलरेडी अंतर्भूत आहे ब्लड रिलेटिव्ह लिहिलेलं आहे मी तुम्हालाच पर्टिक्युलरली आता वर दाखवलं की ब्लड रिलेटिव्हचा अर्थ काय आजोबा कोण आहे डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे बाप कोण आहे डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे तर चुलत भाऊ कोण आहे डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे काही नवीन नाही सगळं जुनंच आहे कायद्यातलं त्याच्यामुळं हे जो कायद्याचा जो प्रकार आहे या कायद्याच्या प्रकाराला सूक्ष्मपणे अभ्यास केला पाहिजे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये फार हुरहुरून कोणी जाण्याची गरज नाही आणि माझ्या ओपन मधले भाऊ असतील त्यांच्या जागा मी कमी होऊ देणार नाही त्याचबरोबर ओबीसीतले भाऊ असतील त्यांनी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही संविधानाचं पुस्तक आपल्या सोबत आहे असं काही गैर होऊ दिलं जाणार नाही आणि सरकारचं दायित्व आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये काही गैर ओबीसी सोबत असेल किंवा ब्राह्मणांपासून ते खुल्या वर्गातील सगळ्या गुणवंतांपर्यंत असेल कुणासोबत सुद्धा गैर होणार नाही याची काळजी सुद्धा सरकारने घेणे आवश्यक आहे मार्फत जर मान्य केली तर मागासवर्गीयांसाठी जी काही व्याख्या तयार केली आंबेडकरांनी तिलाच काय अर्थ राहणार नाही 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 मला एक सांगा कोणती व्याख्या ब्लड रिलेटिव्ह आहोत ऑलरेडी ब्लड रिलेटिव्ह म्हणजे काय तुमच्या चुलक भावाला जर प्रमाणपत्र पाहिजेच असेल तर तुम्हाला अफिडेव्हिट देण्याची तरतूद आहे ती तरतूदच आहे ना कायद्यातच तरतूद आहे तुम्हाला सांगतो खासरा पाणी असेल तुम्हाला सांगतो ती ऑलरेडी तरतूद आहे नवीन काय मला नवीन फक्त दिसलं की एक गोष्ट तर मी म्हणजे खुल्या अंतकरणानं मान्य करतो आणि तुम्ही मान्य करायला पाहिजे आणि जरंग्यांनी मान्य केली पाहिजे की माननीय उच्च न्यायालयामध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर जे प्रतिबंध घालण्यात येतात ते पाळावेच लागतात नवी मुंबईत थांबावं लागतंय मुंबईमध्ये येताना विचार करावा लागतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कायदेशीर आहेत संविधानिक आहेत त्याच्यामुळं प्रत्येकाला कायद्याच्या चौकटीत राहावं लागेल तो मग कोणी किती मोठा जरी असला तरी